नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देश.
अविनाश माने अशी कुस्ती लागते. चला सटाणा लातूर.
देवा पैलवान रामा पैलवानच्या चिरंजीव.
देवा पैलवान रामा पैलवानचे चिरंजीव. शाहूराजे व्यायामशाळा. कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती लढायला लागली दोन पोरं. हे 21वे शतक आहे. ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहत आहे. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. यासाठी निरोगी निर्व्यसनी पिढी पाहिजे. ती निरोगी निर्व्यसनी पिढी या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. आजच्या तरुण पिढीला विनाशाच्या उंबरठ्यावरून खेचायचं असेल, आजचा तरुण बलशाली घडवायचा असेल तर काळाची गरज आहे. आज संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. आपल्याला वाटत नाही का एखादा असलं आपल्या घरात असावं? काळाची गरज आहे. कोणा हात उचलण्यासाठी नाही, पण उचललेला हात वरच्यावर धरण्यासाठी तरी. ऋषीमुनी गुणवंत होते, बुद्धिवंत होते, पण बलवंत सुद्धा होते. म्हणून कवड्याची माळ होती गळ्यामध्ये, विरक्तीचं प्रतीक भगवान ईशा. शिवप्रभूंना बळ कोणी दिलं? पैलवानांनी. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंका, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होती. राजश्री शाहूराजाने या कुस्तीच्या माध्यमातून ताटकण्याची माणसं निर्माण केली. हे बोलणार, हे चल माग माग चल. ताटकण्याची माणसं निर्माण केली या कुस्तीच्या माध्यमातून. कोल्हापूरला कुस्ती भंडारी बनवलं राजश्री शाहूराजेने. शाहूराजे विलायतला गेले होते आणि तिथं कुस्तीचं मैदान बघितलं आणि तिथं संकल्प केला, माझ्या सुद्धा नगरीत असं मैदान बांधणार. कोल्हापूरच्या खास बागेमध्ये 1907 ला काम चालू केलं, 1912 ला काम पूर्ण झालं. शाहू खासबाग मैदान बांधलं, जगात आदित्य असं, केवळ कुस्तीसाठी.
गोरगरिबांच्या पोरांना आश्रय देणारा राजा राजश्री शाहूराजे. लोकाश्रय संपला, सॉरी राजश्रय संपला. लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली. लाखो रुपयाची उधळण कुस्ती होती व्हायला लागली. काळाची गरज आहे. काळाची गरज ओळखून आज सोनवणे परिवाराने दयाराम नानांचं 10व्या पुण्यस्मरण साजरा करत असताना आज एवढ्या मोठ्या कुस्त्या घेतल्या. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? दयाराम नानांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या कुस्ती मैदानच्या माध्यमातून केलं सर्व सोनवणे परिवाराने. वा, पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. मागे सांगितलं टिचवर छाती असते, सोपं एवढं काळीज असावं लागतं. कुस्तीत वतनदारी चालत नाही. आमदारचा पोरगा आमदार होईल, खासदारचा मुलगा खासदार होईल वारसा हक्काने, पण पैलवानचा पोरगा पैलवान होईल असं नाही. कुस्ती रक्तात असावी लागते. कुस्ती सांगून शिकून येत नाही. कुस्ती आत्मसात करावी लागते. बस. आणि योग्य टायमिंगला टाळ्या वाजायला लागलेली आहे. मैदानमध्ये जे पलीकडे पांढरा शर्ट घातलेले पैलवान आहे ते लातूरचे. हनुमान जरा हातवरती करा. हे लातूरचे पैलवान गोकुळ वस्ताद तालमीला होते. हरिचंद्र बिराजदार मामांसारखे त्यांना गुरु लाभले. इंटरनॅशनल झाले. मालेगावला तालीम उभा केली. आज 50-60 लहान मुलं त्यांच्याकडे सराव करतायत. का जगायचं, कशासाठी जगायचं हे कळलं पाहिजे. हरिचंद्र बिराजदार मामा या महाराष्ट्राच्या कुस्तीचं दैवत म्हणून बिराजदार मामाकडे पाहिलं जातं. पैलवान कसा असावा? हरिचंद्र बिराजदार मामांसारखा निष्कलंक चारित्र्य आणि धवाल कीर्ती म्हणजे हरिचंद्र बिराजदार मामा. वस्ताद कसे असावेत? हरिचंद्र बिराजदार मामांसारखे. या महाराष्ट्राच्या कुस्तीत फार मोठं काम केलं. 6 महाराष्ट्र केसरी घडवले बिराजदार मामाने. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान कितीतरी घडवले. शेकडो पदक खोऱ्याने वडणारी तालीम म्हणून महाराष्ट्रात दबदबा होता गोकुळ वस्ताद तालमीचा. गोकुळ शेठ नावाचे एक व्यापारी होते पुण्यामध्ये आणि व्यापाराबरोबर कुस्तीचा छंद जोपासावा यासाठी त्या गोकुळ शेठने ती तालीम उभा केली होती. असा इतिहास आहे.
आणि त्याचा जीर्णोद्धार खऱ्या अर्थानं केला हरिश्चंद्र बिराजदार मामाने. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान, डाव प्रतिडाव पाहिजे. हजारो प्रेक्षकांचे डोळे आपल्या कुस्तीकडे लागलेले आहेत आणि छातीचा बोजा टाकून पाठीवर कब्जा घेतलेला आहे. बाहेर लयजण म्हणते ती धर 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 धर, वड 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 वड. सोपं नाही, सोपं नाही. पाण्याचा मासा झोप घेतो कैसा, जाव्या त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. स्वतःच स्वतः करावं लागतं, इथं मदतीला कोणी येत नाही. मशानापर्यंत सगळे बरोबर असतात, तिथून पुढचा प्रवास एकट्याचाच असतो.
सटाणा मर्चंटचे चेअरमन जयवंत येवला काकाजी सोनवणे यांनी आखाड्यावर यायचं आहे पुढची कुस्ती लावण्यासाठी.
वा, चला कुस्ती करा पैलवान. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते. डाव आणि प्रतिडाव पाहिजे. कुस्ती करा, केल्याने होत आहे पण आधी केलं पाहिजे. हिंमत असेल तर किंमत आहे, चमत्कार असेल तर नमस्कार आहे. कुस्ती करा, कोण कोणाचं कौतुक कराय मोकळं नाही. केल्याने होत आहे, आधी केलं पाहिजे. कुस्तीत समोरचा काय करणार त्याच्यापेक्षा मी स्वतःहून काय करणार हे तितकंच महत्वाचं आहे. कुस्ती खेळ आहे, दोन लढणार, एक पडणार एक पडणार, एक विजय होणार एक पराभूत होणार, हे ठरलेलं आहे. पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हेही तितकंच महत्वाचं आहे. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. विजयाने होरळून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान. पैलवान म्हणजे काय? पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणे रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात. करा टाळ्या जरा. पुढची कुस्ती लावण्यासाठी मान्यवर पाहुणे ही कुस्ती झाल्यानंतर आखाड्यात यायचंय.
मला वाटत आहे कुस्ती होईल. मस्त लंगाई टाकत.
पैलवान घाम येणार नाही त्याची दक्षता दोन्ही घ्यायला लागलेली आहे. कुस्ती करा. कुस्ती वेळेने नियमाने बांधलेली आहे.
ग्रामीण.
वेळेत कुस्ती महत्वाची आहे. 6 मिनिटात महाराष्ट्र केसरीचा निकाल लागतो. 6 मिनिटावर कुस्ती आलेली आहे. रेड रटाळ कुस्ती राहिलेली नाही आणि पंचाचा निर्णय कुस्ती बरोबर आहे. वा वा, शाबास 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 शाबास.
बरोबर बरोबर करा, बरोबर.
हो हो.
सटाणा मर्चंटचे चेअरमन जयवंत.